उठला चालतंय बसून.
शिवाजी सुतार कुरवली, विनोद मेत्रे वरकुटे खुर्द, जगन्नाथ आडसूळ वरकुटे खुर्द, चंद्रकांत शिंदे बोडणी, मारुती गोगरे बावडा, विक्रम काजळे निरगुडे, मारुती आरडे हिंगणगाव, धर्मा मारकड कवठळी, नारायण बोंगळे बोंगळेवाडी, मारुती पोंदकुले पोंदकुलवाडी, रमेश बोंगळे तसेच रामचंद्र मारकड कवठळी, मधुकर माने कवठळी, रोहिदास नाळे निमगाव केतकी, महादेव जावळे कालठण नंबर 1, जगन्नाथ अडसूळ वरकुटे खुर्द, अशोक निकम बोडणी, रामदास करे करेवाडी, व्यंकट आरडे हिंगणगाव, उद्धव फडतडे हिंगणगाव, तुकाराम भोंग निमगाव केतकी, वामन गोरे निमसाखर आणि हनुमंत वाघमोडे काठी असे सर्वजण भजनी मंडळातील माणसं आपणाला भेटायला आलेत आणि आपणाला सर्वांचा पाठिंबा आहे.
मामा बसा ना.
एवढंच आम्ही आपला जास्त वेळ न घेता.
मला बोलायचं काय बोला मला 2 मिनिटात बोला. नाही, हे बोल, तुम्ही बोला, मग महाराज बोलतो. बोला तुम्ही. बोला की बोला.
बोला बोला.
बंधूंनो, आज आपल्या इंदापूर विधानसभेची आमदारची निवड चालू आहे. या निवडणुकीसाठी अनेक 24 उमेदवार आहेत, परंतु जनतेचं काम करणारा एकच उमेदवार आहे, म्हणजे ते आपणा सर्वांच्या दृष्टीतून प्रवीण भैया माने आहेत. आणि आपण त्यांना का मत द्यायचं? तर बंधूंनो, आपण 20 वर्ष हर्षवर्धन पाटलांना निवडून दिलं, त्यांनीही काय काम केलं नाही. दर 5 वर्षाला ते पक्ष बदलतात. एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्याचं लोणी खाय, चौथ्या संघ पळून जाय, अशी अवस्था हर्षवर्धन पाटलांची आहे. आणि आपले दत्तू मामा, त्यांनी काय केलं? त्यांनी जे 20 वर्षात कमवलं त्यांनी 10च वर्षात कमवलं. 6,000 कोटीची कामं केली म्हणतात. 6,000 कोटी म्हणजे किती आलं? 6 ट्रक भरते नोटाचं. एवढं पैसा त्यांनी घालवला कुठं? पैसा आणला, परंतु तो घालवला कुठं? तो पैसा तुमचा आणि आमचा आहे. आपण कापड खरेदी करतो, किराणा खरेदी करतो, स्टेशनरी खरेदी करतो, मोबाईल घेतो, यावर GST आपण भरतो. तो सगळा कर महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत जातो आणि त्या तिजोरीतलं पैसे आणून यांनी डांबराचे रस्ते केले. एक जण आहे डांबर सम्राट, एक जण आहे साखर सम्राट. या दोघांनाही आपणाला यावेळेस निवडून द्यायचं नाही असा सर्वांनी तरुण वर्गाने विचार केलेला आहे. या तालुक्यामध्ये बेकाराची तरुणांना नोकऱ्या नाहीत, बेकारांची संख्या जास्त आहे, MIDC नाही. आता फक्त निवडणुकीच्या अगोदर त्यांनी घोषणा केली जंक्शनला MIDC आणू. 15 ते 16 कागदपत्र लागतात त्यांना, अतिशय किचकट कागदपत्र असतात आणि त्यांनी थाप मारले की MIDC आणू. आता लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काय खरं नाही.
तर बंधूंनो, आपण
अध्यक्षाला बी दोघाला द्या.
Harshwardhanpatil कामं करत नाहीत म्हणून दत्तूमामाला निवडून दिलं. आता दत्तूमामा तर त्यांच्याही पुढचं केलं. एक मराठीत म्हण आहे, गावठी म्हण आहे, हौसनं केला पती आणि त्याला फुटली रगत पिती. असला हा दत्तूमामा निघाला. दत्तूमामानं आपल्या इंदापूर तालुक्याचं 5 TMC पाणी सोलापूरनं नेलं तरी निवांत गप बसला, कधी उपोषण केलं नाही, काय केलं नाही. आणि इंदापूर तालुक्याचं हित कोण करणार आहे तर प्रवीण भैया करणार आहेत, कारण त्यांच्यावर अजून कुठलाही भ्रष्टाचाराचा डाग नाही आणि त्यांनी समाजासाठी बरीचशी कामं केलेली आहेत. चष्मे वाटप केलेत, अनेकांचा संसार उभा केलेला आहे. आमच्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे ज्ञानेश्वरांनी सुद्धा संसार उभा केला. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक. याप्रमाणे यांनी समाजासाठी समाजाचा संसार केलेला आहे. म्हणून आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभा राहू आणि किटलीला मतदान देऊ. आता काय ती साड्या वाटत्यात, मटण वाटत्यात, पण
जाऊ द्या, नंतर बोला बोला.
तर एक साडी आणि वाटीभर रस्ता आणि 5 वर्ष बोंबलत बसा अशी अवस्था होईल. म्हणून आपण आताच जागा झालं पाहिजे आणि प्रवीण भायांना आपण पाठिंबा देऊ, एवढीच विनंती करून मी आपलं 2 शब्द थांबतो.
सांगितलं सांगितलं. राजामामा बोला, राजामामा कुठे? बोला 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 बोला. 5 मिनिटं बरं का पण.
खरं
करा करा करा.
हे पहा, आपण सगळ्यांनी भैयांना उभा केलेलं आहे.
जर जोराने.
भैयांना काय ह्याची गरज नाही, पण आपल्या जनतेची सेवा करण्यासाठी भैयाला उभा आपण केलंय. आता भैयाच्या किटलीच्या समोरचं बटन दाबूनच मतदान करायचं आणि दुसऱ्याची काही काही म्हणली. आता मला तर भैया सारखं फोन येतात, काय तुमचं अडचण आहे? माझी अडचण काहीच नाही, म्हणलं भैया आहे माझ्या माणसं. लिंबगावचे सगळे पाहून माझ्या आजोळ लिंबगाव. पण आता आम्ही सांप्रदायिक मधली माणसं आणि माझी दिंडी आहे पळसदेवला, 70 कुटुंब आहेत माझ्या दिंडीमध्ये भैया, 70 कुटुंब आहेत. आणि आम्ही संपूर्ण भैयाला पाठिंबा आम्ही दिलेलाच आहे आणि भैयांचा फॉर्म भरायसुद्धा आम्ही आलतो. आता दुसरी गोष्ट, 10 वर्षापूर्वी सुळेताईला मी एक अर्ज दिला.
त्याचा ऐका ना, आपला विधानसभेचं.
आणि आता आपण एकच निर्धार करायचा, फक्त भयाशिवाय अजिबात काही वाच्यता करायची नाही आणि भयाच्या किटली बोरचं बटन दाबून आपण विजय करायचा ना. आपला विजय झालेला आहे, आपला विजय झालेला आहे. आपण भयाला उभा केलेला आहे. भया उभा राहत नव्हता. मी स्वतः फोन केला, भया तुम्ही फॉर्म भरायचा आणि फॉर्म काढायचा नाही, आम्ही तुमच्या मागे आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो.
रामकृष्ण हरी. आपण एक लिमगाव केतकीला मेळावा घेतला होता वारकऱ्यांचा आणि आम्ही वारकरी म्हणून कधी राजकारण करत नाही, पण त्या दिवशी आम्ही सगळ्याला बोलवलं, प्रवीण भैयाला बोलवलं, हर्षवर्धन पाटलाला बोलवलं, आपल्या भरणे मामाला बोलवलं. कार्यक्रमाला 1000-1200 समाज आमचा माळकरी एका जाग्याला झालाय, वाट बघत होता आणि शेवटपर्यंत वाट बघितली. प्रवीण भैयांनी वेळेवर हजर झाले. आता हजर झाल्यावर आम्ही वाटच बघतोय आणि मग सगळी लोक म्हणायला लागले भैयाला पाठिंबाच देऊन टाका ना. आणि मग त्या दिवशीच तो निर्णय झाला. तालुक्यातले 1000-1500 माणूस जमा झालतं आणि तालुक्यात त्याच दिवशी मॅसेज झाला. आणि त्या दिवशी मग भैयाला सांगितलं काय नाही, प्रत्येक माळकरी तुमच्या बरोबर आहे, एवढंच या ठिकाणी त्या दिवशी निर्णय झाला.
रामकृष्ण हरी, जे हरी, नाही दुसरंच परत आणखी का.
रामकृष्ण हरी, इंदापुरात किटलीच भारी.
1 2 3 4 प्रवीण भैयाचा जय जयकार.
खरं तर तुम्हाला सगळ्याला बघितल्यानंतर मी मनापासून भाविक म्हणजे भावनिक झालोय, कारण की ही मी बऱ्याच वेळा म्हणलं, ही कोण बापू इथं तुकाराम बापू कुणाच्या बी नशिबात नाही. ही साक्षात पांडुरंगांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्याच्या नशिबात या ठिकाणी या गोष्टी कशा काढतात हे मला बी काय कळत नाही. शेवटी तुम्ही जी इथं नाना बसले सगळे, नाना तुम्हाला बोलायचं का बरं का?
नाही काय नाही.
खरं तर बांधवांनो, तुम्ही एवढा विश्वास दाखवला, मी तुमच्या नातूसारखा आहे, मुलासारखा नाही पण नातूसारखा आहे. ज्या विश्वासानं तुम्ही माझ्याकडे पाहताय त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. आपल्या अनेक समस्या आहेत वारकऱ्यां बांधवांच्या, जे काय आपल्याला मदत या ठिकाणी आपली फाईल वारकऱ्यांची जिल्हा परिषदेमार्फत शासनाकडे जाते, बरोबर? त्याला कुठली योजनेला नाव आहे आपल्या, हा कलाकार मानधन योजना.
कलाकार बांधव, कलाकार मानधन.
या योजनेसाठी तुम्ही सगळ्यांनी जर निवडून दिलं तर आपल्या सगळ्याला विश्वासात घेऊन कलाकार मानधन योजनेच्या जास्तीत जास्त फायली आपल्या तालुक्यातल्या कशा मंजूर होत्या आणि आपल्याला कशा पद्धतीने न्याय देता येईल यासाठी मी तुमचा नातू म्हणून या ठिकाणी 100% काम करील आणि आपण इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची कामं चांगल्या पद्धतीने करू. यामध्ये तुम्ही अनेक आठवा, माझे आजोबा माळकरी होते, इथल्या सगळ्यांना माहिती आहे राजाराम मामाला. माझ्या आजोबा तर त्यांच्या तिथं मुक्कामाला, त्यांच्या घरी मुक्कामाला असायचं माळेवाडीमध्ये.
रामायणाला येत होते आमच्या माळे,
असे तुमच्या अनेक मग गोसावी गुरुजी असतील, कोकाटे महाराज असतील, त्याचबरोबर आपले डोईकुडे गुरुजी असतील कळसचे, यातल्या सगळ्यांना लोकांना माहीत असेल. त्या सगळे संत किंवा महाराज होऊन गेले, त्यांच्यापासून ही आमच्या त्यांची पुण्याई म्हणायचं. ही जे आज दिवस घडतोय ना, त्यांची पुण्याईमुळं आज आम्हाला पाहायला मिळतंय.
त्यांचे पण.
माझ्या आजी मालकांनी मग कुटुंब हरी काका बी माहीत असतील तुम्हाला, काकांच्या धाकटे पंढरपूरमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तिथंही सेवा घडती. 36 वर्ष झालं विना खाली नाही धाकटे पंढरपूरचं, आपल्याला माहिती आहे. आणि धाकटे पंढरपूर अगोदर काय होतं, देवाच्या आशीर्वादानं, पांडुरंगाच्या आशीर्वादानं, देवानं तुम्ही सगळ्यांनी मला जिल्हा परिषद उभा केलं, सदस्य मी झालो, तुमच्या आशीर्वादानं बांधकाम सभापती झालो. आज तिथं धाकटे पंढरपूरमध्ये 36 वर्ष झालं विना खाली नाही. किती वर्ष विचार करा, साक्षात पांडुरंग तिथं आहेत, लक्षात ठेवा. 10 दिवस जर आपल्याला सप्ताह करायचं म्हणलं तर लिस्ट काढावं लागते, कुठल्या तारखेला कोण, कुठल्या तारखेला कोण, संध्याकाळी कोण. 36 वर्ष झालं विना खाली नाही. किती वर्ष? आणि तिथं विना धरण्यासाठी कायम एक म्हणजे ऑटोमॅटिक लोक या ठिकाणी राहतात. ऊन, वारा, पाऊस, अहो कोरोनामध्ये सुद्धा विना खाली नाही. बोला, ही कशाचं प्रतीक आहे? ही प्रतीक कशाचं आहे लक्षात ठेवा. आपल्याला ती धाकटे पंढरपूर आपल्या आशीर्वादामुळे आपण चांगलं तिथं डेव्हलप केलं. आज तिथं सगळ्या गोरगरिबाची लग्न किती हजारात होते ती? 11,000 मध्ये लग्न होते ती. आणि कार्यालय कसं आहे तिथं, ती जर कार्यालय भाड्याने 1 लाख रुपयाच्या खाली फी घालत नाही. पण आज बरोबर आहे का अध्यक्ष? तिथं आमच्या अध्यक्ष बी या ठिकाणी पळदेवी शिंदे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं ही सगळी सेवा परमेश्वर की आपल्याकडनं करून घ्यायच्यात, आपलं ही भाग्य आहे. आणि मला अनेक आठवा, मला तुम्ही सदस्य म्हणून निवडून दिलं, सभापती झालो. या जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यात जास्त भजनी मंडळाचं साहित्य कुठंही चौकशी करा, ही पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त वाटप आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये झालं. आणि पदरनं 150 मी या ठिकाणी संच वाटप केले. आणि आपल्याला ठीक आहे, काय गावात 2 दिले, काय गावात 1 दिला, आणि ती कमी आहे. आणखी लोकांची गरज आहे, आणखी लोकांची मागणी आहे, ती सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये भजनी मंडळाचं साहित्य सुद्धा आणखी राहिलेल्या लोकांना आपण या ठिकाणी प्रदान करू. ती सेवेचं ठिकाण आहे. कुठं म्हणजे इथं बीसी गुरु साहेब बी आहेत, यांचे बी या ठिकाणी सांप्रदायिकमध्ये काम आहे. मला सांगा तुम्ही ह्याच्यापेक्षा काय अनेक असू शकतं, बरोबर आहे का? माझं म्हणणं आहे, अरे 2 रस्ते नाही झालं चालेल, पण भजनी मंडळाचे 10 साहित्य वाटू आपण. हा बरोबर आहे का? आजच्या नवीन पिढीला त्याचा नाद लागला पाहिजे, छंद लागला पाहिजे की माणूस भजन करणं ह्याच्यासारखं काही नाही. त्यामुळं तुम्ही मला घरी येऊन जो आशीर्वाद दिला तुला कधीच आपल्याला माझ्या आयुष्यात विसरणार नाही. 20 तारखेला मतदान आहे, चिन्ह आपलं किटली आहे, 19व्या क्रमांकावर चिटला आले, चित्र आपलं आलेलं आहे. आणि आपल्या 2 मशीन आहेत, आहे का मशीन?
दोन मशीनवर एक मशीन डावी मशीन आहे. डाव्या मशीनवर आपलं नाव काय नाही, आपल्या कुठल्या मशीनवर नाव आहे? उजव्या मशीनवर. नाव सुद्धा कुठल्या मशीनवर आलं बघा, उजव्या मशीनवर नाव आलं. त्याचा क्रमांक 19 आहे. आपण या ठिकाणी मला विजय करावं. तुम्हाला चांगल्या पद्धतीने गरगडे महाराज आता मगा बोलले, महाराजांचं सुद्धा सांप्रदायिक गोष्ट, या माणसाचा कसलाही हेतू नाही. तरी त्यांनी सांगितलेली गोष्ट सत्य आहे. मी त्या दिवशी निमगावला गेलो, सगळा समाज वारकरी बांधव या ठिकाणी उपस्थित होते. काही नाही, मी तिथे गेलो, माझा सत्कार उलटा केला. मी त्यांना विचारलं होतं 8 दिवस माझ्याकडे पत्रिका द्यायला आल्यावर की तुमच्या कार्यक्रमाला काय मदत करायची का? जाहीरपणे सांगतो, हे महाराज म्हणले रुपया देखील मदत करायची गरज नाही, फक्त तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहा म्हणून. कसलाही वैयक्तिक स्वार्थ नाही. बरोबर आहे का? इथं सगळी मंडळी आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही सगळ्यांना बोलवलं होतं, पण आता देवानं मलाच पाठवलं, त्याला मी काय करू? म्हणजे बघा, नाही नॅचरल घडतं, त्याला कोणी काय करू शकत नाही. आता काय घडवायचं काय नाही ते माझ्या हातात नाही. आणि गरगडे महाराज, तुम्ही जी काय सगळ्या आपल्या बांधवांना पुढे नेऊन काम करताय त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. शेवटी करता करविता वरचा आहे, आपल्याला काय आपण रोल दिला त्या पद्धतीने आपण करत असतो. आपण ज्येष्ठ आहे, आपल्या देखील काय अडचणी आहेत, काय नागरिकांना या ठिकाणी बऱ्याचशा ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी काय डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, दवाखान्याचा काय प्रॉब्लेम आहे, काही लोकांना या ठिकाणी मानधनाचा प्रॉब्लेम आहे, अशा आहेत अडचणी बांधवांना, तर त्या सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पुढे नेऊया. आणि माझा असा विचार आहे, आपल्या सगळ्याच्या विचारानं प्रत्येक वर्षी एक चांगला सप्ताह आपण या ठिकाणी इंदापूर तालुक्याच्या ठिकाणी घेऊ. महाराष्ट्रातले नामांकित महाराज या ठिकाणी बोलवू. त्याचं नियोजन सगळे तुम्ही बांधवांनी सगळ्यांनी एकत्रित करा आणि आपण सगळी मिळून ती कार्यक्रम करू प्रत्येक वर्षी. आणि असा सप्ताह करू, सप्ताह म्हणजे देवाच्या आशीर्वादाने चांगल्या पद्धतीने जेवण नाना चांगल्या महाराजांना राहायची सोय ही पद्धतशीरपणे व्यवस्थित करू. आणि एक ही टिकवणं गरजेचं आहे, ही पुढं नेणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. बरोबर आहे. आता आपल्याला एखादा मनोरंजनाचा कार्यक्रम घेण्यापेक्षा हे सप्ते वाढवणे, गावागावामध्ये ही प्रसार वाढवणे ही आपलं या ठिकाणी बांधवांनो काम आहे. आपला आशीर्वाद या ठिकाणी ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. 20 तारखेला नातूला फक्त विसरू नका, आलं का लक्षात? असे हात जोडून विनंती करतो. बघा, ही अशी मशीन आहे, डावी मशीनवर काय बघायचंच नाही, उजव्या मशीनवर आपलं 3 नंबरला नाव आहे. आपण या ठिकाणी विजय करावा अशी विनंती आपल्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी गरगडे महाराज करतो. आणि इथं आल्यात आणखी काय लोकांनी मला फोनवरून आशीर्वाद दिल्यात, आपल्याला देखील ती माहिती आहेत कोण आहेत काय आहेत सगळी. काय लोकांना अडचणी सुद्धा असतात, आपण त्या समजून घेतलेल्या पाहिजेत. आणि असाच आशीर्वाद येणाऱ्या 20 तारखेला आपण द्यावा अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. मला थोडा यायला उशीर झाला, तिथं सगळी माणसं असल्यामुळं तुम्हाला माझी वाट पाहायला लागली, त्याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.